जिल्ह्यात पेरणीपूर्व तयारी अंतिम टप्प्यात, 7 लाख 40 हेक्टर क्षेत्रावर होणार पेरणी. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पेरणीपूर्व मशागतीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सध्या शेतकरी बी बियाणे, खतांची खरेदी करीत असल्याचे चित्र आहे. जिल्हा कृषी विभागाच्या अंदाजानुसार यंदा जिल्ह्यात 7,40,000 हेक्टरवर पेरणी होणार आहे. हवामान विभागाने 10 जून नंतर पावसाची शक्यता व्यक्त केली असून पेरणी योग्य पाऊस पडल्यानंतरच पेरणी करावी असे आवाहन देखील कृषी विभागाने केले आहे. तर मे महिन्यात झालेल्या पावसामुळे मशागतीस गती मिळाली असून बहुतांश शेतकऱ्यांची शेतीची तयारी पूर्ण केली आहे. बियाणे, खतेसह शेती अवजारे साठवून ठेवली आहेत. आता केवळ वेळेवर पावसाची प्रतीक्षा सुरू आहे. काही भागात वखरणी करून शेती पेरणीसाठी सज्ज करण्यावर भर दिला आहे.